सर्व अभियोग्यता धारकांना नमस्कार. मित्रांनो, Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षण क्षेत्रातल्या घडामोडी संदर्भातलं आपण माहिती या चॅनलला आजपर्यंत बघत आलेले आहात. परंतु गेल्या दोन हजार बारापासनं मी शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतो. अनेक आंदोलनं त्या ठिकाणी केली, उपोषणं केली, त्यानंतर वेगवेगळ्या कोर्टामध्ये विद्यार्थ्यांची बाजू घेऊन त्या ठिकाणी इंटरव्हेशन केले, त्यांची बाजू घेऊन कोर्टामध्ये याचिका दाखल केल्या. अशा अनेक ह्या चळवळीच्या माध्यमातून गेल्या दोन हजार बारापासनं म्हणजे बारा तेरा वर्ष जवळपास होत आहे. बारा तेरा वर्षामध्ये मी विद्यार्थ्यांसाठी लढत आलेलो आहे. परंतु सध्या ही वेळ अशी आलेली आहे की या आजपर्यंतच्या लढ्यामध्ये जो काही लढा मी आजपर्यंत लढला आहे त्या लढ्यामध्ये कुठेतरी आता पूर्ण विराम देण्याची वेळ त्या ठिकाणी आलेली आहे. मी मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी जो काही स्टँड त्या ठिकाणी घेतला होता, आंदोलन आंदोलन असू द्या किंवा कोर्टामध्ये पिटिशन दाखल करण्यासाठी असू द्या, या सर्व माध्यमातून मला जेवढा न्याय मराठी माध्यमाचा पर्यायाने गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना देता येईल, उमेदवारांना देता येईल, तेवढा प्रयत्न त्या ठिकाणी माझ्या पद्धतीनं मी केला. माझी एवढीच इच्छा होती की ही जी यादी लागत असताना कुठल्याही म्हणजे गुणवत्ताधारकावरती अन्याय होऊ नये. जो गुणवत्ताधारक आहे, ज्याला मार्क्स आहेत, असे शिक्षक त्या ठिकाणी ह्या राज्याला मिळावेत आणि जो व्यक्ती सर्व D Ed B Ed T E T qualified होऊन या शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहे आणि त्याने मार्क्ससुद्धा चांगले घेतलेले आहेत, तर या टप्प्यावरती कुठेही कमी मार्क्सवाल्यांना संधी आणि जास्त मार्कवाल्यांना त्या ठिकाणी म्हणजे त्याला पोर्टलच्या बाहेर तो बसू नये किंवा नोकरीपासून वंचित राहू नये यासाठीचा लढा हा मी त्या ठिकाणी लढत होतो. परंतु गेल्या म्हणजे एक वर्षापासून मी बघतोय, मी तेरा बारा तेरा वर्ष झाले लढत होतो, परंतु या लढाईमध्ये अनेक वेळा अनेक वेगवेगळे मंत्र्यांचे संबंध आले, अधिकाऱ्यांशी संबंध आला. विशेषतः माननीय विनोदजी तावडे साहेब असतील की त्यांनी आज पवित्र पोर्टलच्या माध्यमातून ही जी काही पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरती होते, अनेक संस्थाचालक त्या ठिकाणी त्या याच्यामध्ये पवित्र पोर्टलमध्ये आणण्याचं काम त्या ठिकाणी तावडे साहेबांनी केलं. आणि त्यावेळेसचे जे काही अधिकारी होते, म्हणजे आयुक्त कार्यालयातील आयुक्त असू द्या, डायरेक्टर असू द्या किंवा त्या ठिकाणी मंत्रालयातले प्रधान सचिव असतील, उपसचिव असतील, सहसचिव, सर्व अधिकारी जे असतील, या सर्व अधिकाऱ्यांनी त्यावेळेस दोन हजार सतरा अठराच्या भरतीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी संघटनेशी पर्यायानं आमच्याशी समन्वय साधून ही भरती प्रक्रिया कशी म्हणजे पूर्ण होईल, कारण तो पहिला पहिलीच वेळ होती राज्यामध्ये, देशामध्ये पहिल्याच वेळेस ही पवित्र पोर्टलच्या माध्यमातून म्हणजे ऑनलाईन प्रोसेसच्या माध्यमातून ही भरती प्रक्रिया त्या ठिकाणी राबवली जात होती आणि संस्थासुद्धा त्याच्यामध्ये इन्वॉल्व झालेल्या होत्या. त्यामुळं अनेक अडचणी त्या ठिकाणी यायच्या त्यावेळेस योग्य समन्वय साधून त्यावेळेसचे अधिकारीसुद्धा योग्य पद्धतीने, मंत्री असतील, अधिकारी असतील, खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी रिस्पॉन्स दिला, समजून घेतलं. सर्व सर्व विद्यार्थ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी जी काही मदत असेल, रात्री अकरा वाजता जरी, रात्री अकरा असो बारा असो जरी आयुक्तांना फोन केला तर ते रिसीव्ह करायचे, ते माहिती व्यवस्थित द्यायचे. मंत्री असतील, मंत्र्यांनासुद्धा अनेक वेळेस अनेक विद्यार्थ्यांच्या अडचणी यायच्या किंवा काही मागणी असेल, फक्त त्यांना व्हॉट्सअपवर असेल किंवा मॅसेज जरी पाठवला तरी त्या मॅसेजचं रिप्लाय असेल किंवा त्या केलेल्या मागणीवरती फक्त व्हॉट्सअपच्या मागणीवरती ते लगेच त्या ठिकाणी ते का काम करायचे. तर ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी सुरळीतपणे सुरू होत्या. परंतु मध्यंतरी आत्ता एक वर्षामध्ये अनेक आंदोलनं त्या ठिकाणी केली, उपोषणही करायची गरज पडली. तर मला असं कुठेतरी वाटलं की भरती प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं त्यावेळेसचे विद्यार्थी हे संघटनेशी जोडून एक एकरूप होऊन मदत करायचे, परंतु आत्ता अनेक विद्यार्थी ही ज्या लोकांसाठी मी लढलो ते आयत्या वेळेला ज्यावेळेस गरज संपली त्यावेळेस संघटना, संतोष मगर कोण या पद्धतीची म्हणजे त्यांची जी मनस्थिती आहे ती मी या ठिकाणी अनुभवली. आणि त्या ठिकाणी अनेक वेळेस अधिकाऱ्यांशी या सर्व गोष्टी समन्वय साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी यावेळेस मला यश आलं नाही. त्यामुळं माझ्यावरती अनेक वेळा नोटीस पाठवणं असेल, आंदोलनात असतील, त्यानंतर इंडिव्हिज्युअल असेल, त्यानंतर कोर्टामध्ये माझे स्क्रीनशॉट त्या ठिकाणी मांडणं असेल, अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी घे केल्या गेल्या. वास्तविक मी जी काही लढाई होती ही माझ्या स्वतःसाठीची नव्हती, हे सर्व विद्यार्थ्यांसाठी लढत होतं, कारण माझेही मार्क्स चांगले होते. त्या ठिकाणी मी लागण्याची शक्यता त्या ठिकाणी होती, परंतु असं असतानासुद्धा मी विद्यार्थ्यांच्या आणि गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांसाठी, उमेदवारांसाठी त्या ठिकाणी लढत होतो. परंतु आज कुठेतरी या गोष्टीची जाणीव झाली की ज्यांच्यासाठी लढलो त्या लोकांना सध्या या गोष्टीची गरज वाटत नाही आहे. त्यामुळं आजपासून मी शिक्षक भरतीच्या संदर्भातला जो काही लढा मी गेल्या तेरा चौदा वर्षापासून लढत होतो तो लढा त्या ठिकाणी आज पूर्णविराम त्या ठिकाणी देतो आहे. यापुढं शिक्षक भरतीच्या संदर्भातली जो काही इथून पुढचे काही आंदोलनं कोणी करत असेल किंवा माझ्याकडनं असं कुठलंही आंदोलन त्या ठिकाणी होणार नाही किंवा कुठल्याही पद्धतीचा लढा त्या ठिकाणी माझ्या माध्यमातून मी या या ठिकाणी उपलब्ध असणार नाही. परंतु जो कोणी ज्यावरती अन्याय झाला असेल तो निश्चितपणे तो त्या पद्धतीनं प्रशासनाकडे दाद मागू शकतो. मी फक्त यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत असेल, जी काही माहिती माझ्यापर्यंत येईल किंवा ज्या अडचणी तुम्हाला येतील त्याचं मार्गदर्शन करण्याचं काम तुम्हाला फक्त यूट्यूबच्या माध्यमातून या ठिकाणी मी करेल. काही महिने जोपर्यंत भरती प्रक्रियेची यादी लागत नाही किंवा पुढचे एक दोन महिने या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला मार्गदर्शन करण्याचं काम करेल. परंतु यानंतरसुद्धा या यूट्यूबचं यूट्यूब जे काही सुरू आहे, जे शिक्षक भरती आणि शैक्षणिक क्षेत्राशी संबंधित सुरू होतं, परंतु यामध्ये जेवढं काही विद्यार्थ्यांच्या हिताचं असेल किंवा बेरोजगार तरुणांसाठी असेल असे वेगवेगळ्या पद्धतीनं काही माहिती देण्याचं काम त्या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून सुरूच राहील. परंतु हा जो लढा आहे, ही जी चळवळ आहे, ही चळवळ त्या ठिकाणी आज शिक्षक भरतीची चळवळ मी त्या ठिकाणी थांबवत आहे. परंतु चळवळीतला माणूस असल्यामुळं वेगळ्या पद्धतीने किंवा समाजातील वेगळी काही चळवळ असेल तर निश्चितपणे वेगळ्या मार्गाने मी लढत राहील. परंतु शिक्षक भरतीसाठीचा हा लढा मी थांबवत आहे. सर्व अभियोग्यताधारकांना जो मला अकरा बा दो दोन हजार अकरा बारापासून जो काही मी लढा उभा केला होता त्या ठिकाणी प्रत्यक्ष असेल अप्रत्यक्ष असेल माझ्या पाठीशी उभा राहिले, त्या ठिकाणी मला मदत केली, जे काही असेल ते सर्व गोष्टीवरती म्हणजे जे काही तुम्ही कुठली मदत असेल ती मदत त्या ठिकाणी केली असेल, ज्यांनी ज्यांनी केली असेल त्या सर्वांचा या ठिकाणी ऋणी आहे. आणि मी आशा व्यक्त करतो की येत्या दोन चार दिवसामध्ये याद्या लागतील. याद्या लागल्यानंतर ज्या काही तुम्हाला अडचणी येतील त्या वेग तुमच्या माध्यमातून तुम्ही सोडायचा प्रयत्न निश्चित करा, कारण लढा हा प्रत्येकजण देऊ शकतो, फक्त त्याने स्वतःला ओळखलं पाहिजे. त्यामुळं इथून पुढचा लढा हा जो काही अन्यायग्रस्त असेल त्यांनी स्वतः लढावा एवढंच या ठिकाणी आव्हान करतो. आणि माझ्याकडनं जर गेल्या तेरा चौदा वर्षामध्ये काही चुका झालेल्या असतील तर त्याबद्दलही दिलगिरी व्यक्त करतो. आणि इथून पुढचा ल जो लढा आहे तो लढा माझा वेगळ्या पद्धतीनं असणार आहे. शिक्षक भरतीपासून मी आजपासून त्या ठिकाणी रजा घेतो आहे. मी सर्वांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो की ज्याने ज्याने माझ्या पाठीशी उभा राहिला, जे ज्याने ज्याने मला मदत केली या सर्वांचा मी त्या ठिकाणी ऋण आहे. धन्यवाद.